नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सर्वजण? पूर्ण आमचे सकाळचे पण कामं आवरलेले आहेत, गाड्याचे वगैरे. फक्त गाड्याचे काम आवरलेत, घरातले सगळे काम आणखी राहिलेले आहेत. हे बघा पसारा, राडा, कचरा, सगळे झाड झाडझूड करायची राहिलेली आहे. आता करतेय पटकन. त्याच्या आधी हे बघा साहेब
झालंय, गाड्याचं आवरलंय, आता जायचंय मला. मी गाड्यावर चाललोय.
गाड्यावर चाललात कुठं? काय फिरायला चाललात का काय? दुबईला
अरे गाड्यावर कुणी बी येतं पाणीपुरी खायला, मग त्याच्यामुळे सजून धजून आवरून धरून.
दुबईला चाललात? दुबईला गॉगल घालून.
मला आम्ही काय घेतलं तर तुम्हाला जमत नाही रे. तुम्ही दहा दहा हजाराच्या साड्या घ्या, मेकअप करा, काय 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 काय.
पन्नास हजाराची घेत असेल नाही तर.
अरे ते पाच हजाराची का होईना घेतात ना. तुमच्या साडीची किमती असतात सात हजार, पाच हजार, नऊ हजार, चार हजार, दीड हजार अशा असतातच ना.
बरं, मला मी आता ह्यावेळेस ठरविलंय, मला नऊ हजाराची साडी घ्यायची संक्रांतीला.
हा. अं, नऊ शून्य किती असते? तर लय कमी करतो, नऊशे रुपयाची साडी घे गपचूप. आता दिवाळीला म्हणली होती दहा हजार दे, आता दिल ते. आता अपेक्षा सोडून द्या.
बाई बोली केली पाच हजार रुपये दिवाळीला द्यायची, दिवाळीला दोन हजारात गुंडाळलं, दोन हजारात गुंडाळली साडी मला फक्त दोन हजारात भेटली.
हा दिले नऊ हजार रुपये दिलेत, नऊ हजार रुपये. मी काय म्हणतो, मी चक्क नऊ हजार रुपये दिले.
त्याच्यात तुमच्या लेकरांचे कपडे, लेकरांचा मेकअप, बायकोचा मेकअप,
लेकरांचा मेकअप नाही, तुझा मेकअप म्हण. लेकरांचा मेकअप कशाला ढकली तू?
लेकरांचा पण होता.
वा वा.
माझ्या ऍक्टिव्हवर सगळं ढकली जाऊ नका, तुम्हाला मी किती वेळा सांगू, सगळं माझ्या ऍक्टिव्हवर ढकली तर नाही का. ते संक्रांतीचं काही करा.
हम्म.
आता लाडक्या बहिणीचे तर शंभर टक्के पैसे येणारच आहेत, ते काही आणि तुमच्या जवळचे काही सगळे मिळून साडी घ्यायची बघा भारी.
भारी.
बरं ते काही होईल, तुम्ही गॉगल एवढ्या महागाचा का घेतला?
ओके. अरे मला आवडला गॉगल आवडला. तुम्ही जशा साड्या महागाच्या घेता फाउंड, अरे तुमचं ते एवढं एवढंसं फाउंडेशन असते आठशे नऊशे हजार रुपयाचं. गॉगल जर एवढा घेतला महागाचा तर किती अवघड होतंय. तुमचं मेकअपचं सामान पाच हजारापर्यंत जातं. काय तर ते थोबाडाला लावायला नुसतं पांढरं करायला. ऑलरेडी
तुमच्यासाठीच करावा लागतो ना मेकअप.
कोण म्हणतं आता आता मी रोजच बघतो ना, काय गरज आहे.
हम्म दुसऱ्यांचे मेकअप बरे बघायला आवडत आहेत, फक्त घरी बायकोनी केलेला मेकअप नाही बघायला आवडत ना.
हा हा घर की मुलगी दाल बराबर.
दुसऱ्यांनी केले की त्यांचे मेकअप बघायला आवडते नाही का?
हम्म घर की मुलगी दाल बराबर.
नालायक, काय पण डायलॉग नका मारीत जाऊ.
नाही रे, माझं आवडलं म्हणून काय. तुम्ही पाच पाच हजाराचा मेकअप घ्या दिवाळीला. आम्ही गॉगल दोन तीन हजाराचा घेतला तर तुम्हाला त्रास. वा किती छान आहे ना.
बरं ते गॉगल रिटर्न करायचा.
आता नसतो वाटतं.
त्या दिवशी घड्याळ घेतली, गॉगल घेतलाय, आता नवीन बूट ऑर्डर केलाय, आता अजून काय काय करायचंय देव जाणे.
एक- आता नाही, बूट स्वस्तच आहे, बूट स्वस्तच आहे. आम्ही चांगलं राहावं का नाही, स्वतःची तर अपेक्षा असते.
हो राहा राहा राहा, चांगलं राहा, एकदम चांगलं राहा नाही का?
हा. बरं.
बरं काय करायचं आता सांगा.
आता काय गाड्यावर जायचंय मला, आता काय नाही, उद्या लग्नाला जायचं, त्याच्यामुळे तयारीत गॉगल बिगल थोडं नाही का पद्धतशीर लग्नात बघत येत.
असं आहे का?
हम्म. पण तरी आता ही डेरी आहे, डेरी कमी करायची, जिम लावायची मस्त पैकी.
त्या दिवशी म्हणलात त्या दिवशी म्हणलात की त्या दिवशी नाही, आता थोड्या वेळापूर्वी म्हणलात की पाणीपुरी खायला कोणी कोणी येतात.
हम्म. हम्म, नाही बाबा, आता आता मस्त पैकी.
नाही का? कोण कोण येतात पाणीपुरी खायला?
अरे सगळ्या भरपूर ताई येतात.
ताईच येतात, कारण सगळ्या जणी म्हणतात पाणीपुरीवाले भैया, ओ भैया पाणीपुरी द्या ना, पाणीपुरी द्या. <laughs> एवढं लक्षात ठेवा, पाणीपुरीवाले
बर ओके.
एवढं विसरू नका.
बर.
का विसरला?
अच्छा अच्छा अच्छा. आता ते तुम्ही तुम्ही सगळ्यांना भैयाच म्हणतात ना पाणीपुरीच्या गाड्यावर.
अगं पाणीपुरीच्या नाही, मी तर ऑल सगळ्यांना भैयाच म्हणते, दुसरा शब्द येत नाही तोंडाला बिलकुलच.
हा म्हणजे तेच तेच. हं, तेच तेच. ओके ओके ओके. चला तर मग जातो मी आता. गॉगल काय ऑर्डर कॅन्सल करत नाही, उद्या मला लग्नाला घालायला लागणार आहे, मित्राचं लग्न आहे. छानपैकी ते परफ्यूम बिरफ्यूम ते नवीन ड्रेसेस तरी करून ठेवते एवढा माझा. हम्म.
बर जाऊ द्या, चला.
काय हम्म. तर चला.
व्हिडिओ बघतात कंटिन्यू, त्याबद्दल thank you सगळ्यांना. आणि.
ओके ओके, thank you. चला.